नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. तर <clears throat> ही निवडणूक ही अतिशय चुरशीची सुरू आहे. चार फेऱ्यांची मतमोजणी झाली असून चौथ्या फेरी अंती दत्तामामा भरणे हे एकवीसशे एक त्र्याऐंशी मतांनी आघाडीवरती आहेत, परंतु चोवीस फेरे आहेत. पंधरा ते सोळा फेऱ्यापर्यंत दत्तामामा भरणे आघाडीवरती राहतील असं एकंदरीत दिसतंय. त्यानंतर हळूहळू थोडं थोडं कमी होईल, परंतु सध्या जी तिरंगी निवडणूक होईल असं वाटत होतं त्यात मात्र प्रवीण माने हे कुठंतरी निम्यावरती येऊन ठेपलेले आहेत. प्रवीण माने हे तीन हजाराच्या वरती गेले गेलेले आहेत आणि हे दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे जवळपास दत्तात्रय भरणे यांना नऊ हजारापर्यंत मतं मिळालेली आहेत. हर्षवर्धन पाटील यांना एकवीसशे त्र्याऐंशी त्यापेक्षा कमी आहेत आणि प्रवीण माने यांना साडेतीन हजाराच्या दरम्यान मताधिक्य झालेलं आहे. परंतु ती चार फेऱ्यांचा निकाल म्हणजे निकाल झालेला नाही, निकाल अजून बाकी आहे. तरी <clears throat> आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सुरुवातीला प्रथम चॅनल सबस्क्राईब म्हणजे आपल्याला येणारा पुढचा व्हिडिओ पाहता येईल. कॅमेरामॅन आणि समी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune. Indapur विधानसभा निवडणुकीचं महाकव्हरेज.